साडी हा भारतीय महिलांचा सगळ्यात आवडता असा कपड्याचा प्रकार आहे. कोणत्याही शुभप्रसंगी साडी नेसणे महिलांना सर्वात जास्त पसंत असते. भारतात अनेक प्रकारच्या साड्या मिळतात. या सगळ्या साड्यांची एक युनिक डिझाईन आणि पॅटर्न आहेत. साड्यांची महाराणी म्हणून जिची ओळख आहे ती आहे पैठणी साडी. पैठणीचा काठ आणि त्याचा प्रकार कितीही कॉमन झाला तरी तो एव्हरग्रीन असा प्रकार आहे. हल्ली पैठणी साडीमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि फॅन्सी कलर्स पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचे दोन नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्या अशा सॉफ्ट सिल्क फॅब्रिकच्या बांधणी डिझाईन पैठणी साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. ही साडी बांधणी प्रिंटच्या युनिक प्रिंट वर्कमध्ये असून रिच जरी बॉर्डरमध्ये या साड्या येतात. या साडीच्या जरी बॉर्डरवर कॉन्ट्रास्टिंग पिकॉक आणि मुनियाचे नाजूक डिझाईन केलेले असल्यामुळे या साड्या आणखीनच सोबर दिसतात. अशा अट्रॅक्टिव्ह लुकच्या साड्या अंगावर खूप खुलून दिसतात. या साड्यांमध्ये सर्वच आकर्षक असे गडद कलर अवेलेबल आहेत. पैठणी साड्यांमध्ये semi Paithani, handloom, machine made असे अनेक प्रकार असतात. त्यानुसार याची किंमत ठरत असते. ओरिजिनल पैठणी 12,000च्या पुढे मिळते. पैठणीमध्ये अशा सेमी डिझायनर पैठणी साड्याही दिसायला खूप सुंदर दिसतात. शिवाय कमी रेंजमध्ये उपलब्ध आहेत. या साडीची किंमत 1600 ते 1900च्या दरम्यान आहे. सध्या अशा सॉफ्ट सिल्क फॅब्रिकच्या सेमी कांजीवरम साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या जरी वेविंगमध्ये आहेत आणि फॅन्सी डिझायनर पल्लू वर्कमध्ये या साड्या खूपच आकर्षक वाटतात. या साडीसोबत ब्रोकेड ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत 1550 रुपये आहे. या साड्या हटके कलर कॉम्बिनेशनमध्ये येतात. अशा मल्टी कलर काठपदर साड्या अंगावर खूप खुलून दिसतात. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये न्यू डिझाईन ट्राय करायची असेल तर अशा एका डिझाईनची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.